Satark police times news.
व्यक्ती हरवलेल्याची बातमी. हरवलेल्या व्यक्तीचे नाव प्रसाद दत्ताराम पडवळ, वय वर्ष पंचेचाळीस वर्ष, राहणार पाचशे एक पाच बी विंग, ओम शक्ती अपार्टमेंट, दिवा, ठाणे. वर्णन: व्यक्तीचे वर्णन: रंग सावळा, शरीरयष्टी बारीक, डोळे काळे, केस बारीक काळे, नाक सरळ, चेहरा गोल, उंची पाच फूट तीन इंच. कपडे: फुल बाह्यांचा निळ्या रंगाचा शर्ट, काळ्या रंगाची पँट, काळ्या रंगाचे बूट घातलेले आहेत. हरवल्याची दिनांक व वेळ: एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून दुपारी साडेबारा वाजता हरवले आहेत. हरवलेल्या घटनेचे सविस्तर वर्णन. प्रसाद दत्ताराम पडवळ हे दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी केळवे डहाणू येथून उपचारासाठी दिवा येथे आले होते. उपचारानंतर ते नेहमीप्रमाणे तीन चार दिवस कामावर गेले होते. मात्र एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता ते कोणालाही काही न सांगता घरातून निघून गेले. नातेवाईक, मित्रमंडळी तसेच केळवे डहाणू येथे शोध घेऊनही त्यांचा कुठेही पत्ता लागलेला नाही. संपर्कासाठी नंबर दिलीप सहदेव माडथळकर, मोबाईल नंबर नऊ नऊ सहा नऊ सहा पाच सात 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 एक, आठ एक सहा नऊ चार आठ चार नऊ सात सात. सदर व्यक्ती कोणालाही आढळल्यास पोलीस ठाणे मुंब्रा येथे संपर्क करावा. जर कोणालाही हरवलेल्या व्यक्तीबाबत माहिती मिळाल्यास कृपया वरील संपर्क क्रमांकावर किंवा जवळच्या पोलीस ठाण्याशी त्वरित संपर्क साधावा.